काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून प्रशासकीय कर्मचाऱ्यांचा रक्षाबंधनाचा अनोखा कार्यक्रम. सालाबादप्रमाणे याही वर्षी मुरबाड तहसील कार्यालय, पोलीस स्टेशन इत्यादी शासकीय कार्यालयात काँग्रेसचे तालुका अध्यक्ष चेतनसिंह पवार यांच्या संकल्पनेतून महिला काँग्रेसच्या वतीने रक्षाबंधनाचा अनोखा कार्यक्रम करण्यात आला. या उपक्रमाबाबत माहिती देताना चेतनसिंह पवार म्हणाले की, बाहेर गावावरून येऊन मुरबाड तालुक्यात आपली सेवा बजावीत असताना अनेक शासकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांना बहीण भावाकडे जाता येत नाही, याची उणीव भरून काढण्यासाठी व त्यांचा आनंद द्विगुणित करण्यासाठी काँग्रेस पक्षाच्या वतीने संबंधित रक्षाबंधनाचा अनोखा कार्यक्रम करण्यात येतो. तसेच तहसीलदार अभिजित देशमुख व पोलीस निरीक्षक प्रमोद बाबर यांनी सांगितले की, रक्षाबंधनाच्या अनोख्या कार्यक्रमामुळे तालुक्यातील जनतेशी आपला जिव्हाळा निर्माण होतो. यावेळी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते तुकाराम ठाकरे, महिला तालुका अध्यक्षा संध्या कदम, तालुका समन्वयक काळूराम विशे, संघटक मार्तंड आगिवले, काशीनाथ हरड, सरचिटणीस राजश्री देशमुख, सचिव भगवान तारमाळे, प्रकाश पवार, कामगार नेते गणपत विशे, जयवंत विशे, समीर ठाकरे इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे रिपोर्टर सतीशचंद्र घरत यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.